चिलापी मूळ आपल्या देशातला मासा आहे का बाहेरून आणलेला मासा?
FIRचा फुल फॉर्म काय? PSIच का बरं? शेतकरी अधिकारी का नाही?
शेतीप्रधान देश आहे का भारत? ॲग्रिकल्चरल विषय तुम्ही का घेतला?
खाजगी कारखान्यांचे प्लस पॉईंट कोणते आणि निगेटिव्ह पॉईंट कोणते शेतकऱ्यांच्या दृष्टीनं?
FIR आता IPS अंतर्गत येईल का भारतीय न्याय संहिते अंतर्गत येईल? आता तुम्ही हा विचार करा की रँक कशी येईल.
हो sir.
54 मध्ये जर 30 इंटरव्ह्यूला आली तर रँक बसेल.
Atif sir.
Yes कमी.
Good morning sir. Good morning sir. Good morning sir.
Morning.
Good morning.
Morning. बसा.
Thank you sir.
तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार सर, मी अजय बाळासाहेब कळसकर. मी पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील तांदळे या गावातून आलो सर. माझे दहावीपर्यंतचे शिक्षण तांदळे येथील रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल तांदळे येथून पूर्ण केले. मी माझे 11वी 12वीचे शिक्षण सर श्रीगोंदा येथील श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय येथून पूर्ण केले. सर, मी माझे पदवीचे शिक्षण कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर बारामती येथून पूर्ण केले आहे. मी एका शेतकरी कुटुंबातून आलो आहे आणि सर मी एक मेहनती आणि आशावादी व्यक्ती आहे.
Very good, very good. तुमचं हॉबी काय?
सर, मला हॉबी नाही आहे, पण मला एक आवड आहे सर. जेव्हा कधी मी गावी जातो तेव्हा मला मासे पकडायला आवडतात.
ओके. हॉबी नाही असं सांगू नका, काहीतरी करत असाल हे सांगू नका. हॉबी सायकोलॉजी जर वाचली तर हॉबी नाही असा मग व्यक्ती असू शकत नाही.
Okay sir.
लक्षात? तर हॉबी काहीतरी सांगा की असं मी सांगितलं हिंदी गाणी ऐकतो वगैरे वगैरे असं. हॉबी नसणारा माणूस असूच शकत नाही. हॉबी म्हणजे विरंगुळा, कंटाळा आल्यावर आपण जे करतो त्याला हॉबी म्हणतात. आपल्याला माहीत नसतं ते आपल्या हॉबी म्हणून. एनिवे, ओके. तुमचं डिग्रीचं काय विषय?
Sir, agriculture, base agriculture.
तुमची जगण्याची फिलॉसॉफी काय हो?
सर, मी एक प्रामाणिक व्यक्ती आहे आणि माझ्याकडे आत्ता जे आहे त्याच्यावरती मी जास्त विश्वास ठेवतो, जे नाही याचा विचार मी करत नाही.
हात ॲग्रिकल्चरल विषय तुम्ही का घेतला डिग्रीला?
सर, एक शेतकरी कुटुंबातून आलेलो, त्यामुळे शेतीची आवड होती, त्यामुळे मी ॲग्रिकल्चर विषय घेतला.
स्वतःहून घेतला का कोणी सांगितला घ्या?
नाही, स्वतःहून घेतलं सर.
Very good. ॲग्रीमधली तुमची डेप्थ चांगली आहे?
बऱ्यापैकी माहिती सर.
बरं. हे आत्ता सिंचनाविषयी बोललं जातं, ठिबक सिंचन आणि स्प्रिंकलिंग, ह्याच्यातलं कुठलं चांगलं आणि का?
सर, ठिबक सिंचन चांगलं आहे, कारण त्यामुळे आपलं जे पाण्याची बचत होते. आपण जे पाट्याने वगैरे पाणी देतो त्यामध्ये साधारणतः जास्त पाणी लागतं. आपण जर ठिबक सिंचनचा उपयोग केला सर, तर साधारणतः 20 ते 25% पाण्याची बचत होऊ शकते आणि उत्पादनही वाढू शकतं.
हे शेततळी नावाचा प्रकार अलीकडे निघाला आहे, तो योग्य असं तुम्हाला वाटतं?
हो सर.
म्हणजे फायद्याच्या दृष्टीने योग्य आहे का एन्व्हायरमेंटच्या दृष्टीनं योग्य आहे का बरं?
हो सर. कारण साधारणतः कसं होतं सर, पाऊस पडल्यानंतर एक 4-5 महिने प्रत्येक ठिकाणी पाण्याची अवेलेबिलिटी असते, तोपर्यंत पिकं चांगले येतात. पण नंतर नंतर शेवटचा जो पिकांचा जो वाढीचा काळ असतो तेव्हा नेमकं पाण्याची कमतरता भासू लागते. त्यावेळेस जर आपण शेततळे करून जर पाणी स्टोअर करून ठेवलं आणि तेव्हा त्याचा वापर केला आणि ठिबक सिंचन किंवा स्प्रिंकलर आता जे आपण म्हणालात त्याचा वापर केला तर आपण योग्य वेळी
शेवटचा प्रश्न, भारत हा शेतीप्रधान देश आहे असं म्हटलं जातं का होतं असं म्हणावं लागेल आता?
शेतीप्रधान देश आहे का भारत?
हो सर.
का बरं, कसं पटवून द्याल तुम्ही?
सर, आत्ता जरी आपण पाहिलं तरी शेतीवरती जवळजवळ 50% रोजगार अवलंबून आहे. पण त्या मानाने पाहिलं तर आपण GDPमध्ये जर शेतीचा वाटा पाहिला तर तो आत्ता 2020-21मध्ये म्हणजे 15.5% एवढा कमी आहे सर. त्यामुळे जास्तीत जास्त लोक अजूनही शेतीवरती अवलंबून आहेत सर.
सर?
तुम्ही BSc agri कुठून केले म्हणलात?
बारामती येथून केले सर.
अच्छा, म्हणजे राहुरी विद्यापीठ राहुरीच आहे, बरं, बारामतीमधून केलेलं आहे.
विद्यापीठाचं
तुमचं मूळ गाव शिरूर आहे.
हो सर.
शिरूर तालुक्याला किती तालुक्यांच्या सीमा लागतात?
सर, शिरूर तालुक्याच्या पूर्वेला श्रीगोंदा तालुका आहे, पश्चिमेला सर राजगुरुनगर आणि मावळ सर, आणि उत्तरेला सर पारनेर तालुका, दक्षिणेला सर दौंड तालुका.
हम्म, हम्म, हम्म. दक्षिणेला दौंड तालुका आहे. बरं, आता तुम्ही ॲग्री केलेलं आहे. शिरूर तालुक्याची मध्ये किती सहकारी साखर कारखाने आणि किती खाजगी साखर कारखाने आहेत?
सर, शिरूर तालुक्यामध्ये एक सहकारी साखर कारखाना आहे, घोडगंगा सहकारी साखर कारखाना सर, आणि 2 खाजगी कारखाने आहेत सर.
कोणता आहे? घोडगंगा, बरोबर. आणि बरं, प्रमुख पिकं कोणती आहेत शिरूरमध्ये?
सर, शिरूर हा म्हणजे शिरूरचा काही भाग सर दुष्काळी आहे आणि काही भागामध्ये शिरूरच्या पूर्वेला घोड नदी आहे, त्या भागात सर पाण्याची सुविधा आहे, त्यामुळे तिथे कांदा आणि ऊस जास्त प्रमाणात घेतला जातो.
बरं, हां, बरोबर. कांदा आणि ऊस,
ऊस आणि काही प्रमाणात भाजीपाला घेतला जातो. हो सर.
भाजीपाला, तरकारी.
हो सर.
बरं, ठीक आहे. मला एक सांगा, आता तुम्ही ॲग्रीचे विद्यार्थी आहात त्यामुळे विचारतो तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये एक दिसतंय की बाबा जी व्यावसायिक पिकं आहेत त्यात ऊस हा एक प्रमुख व्यावसायिक पीक आहे आणि सहकारी साखर कारखान्यांची संख्या कमी होत चालली आहे आणि खाजगी साखर कारखाने वाढत चाललेले आहेत, बरोबर? तर याचा शेतकऱ्यांवर काय परिणाम पडतो? खाजगी कारखान्यांचे प्लस पॉईंट कोणते आणि निगेटिव्ह पॉईंट कोणते शेतकऱ्यांच्या दृष्टीनं?
सर, सहकारी म्हणजे त्याच्यात शेतकरी सहभागी असतात त्या.
मी खाजगींबद्दल विचारतोय. खाजगी कारखाने येण्यामुळं शेतकऱ्यांना काय फायदे आहेत आणि काय तोटे आहेत? मी सहकारीबद्दल नाही विचारत.
हो सर.
हां.
सर, प्रायव्हेट कारखाने आल्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकार म्हणजे फायदा असा झाला की कारखान्यांची संख्या जास्त वाढली, त्यामुळे शेतकऱ्यांना एकाच कारखान्यावरती अवलंबून राहावं लागत नाही, जसं की सहकारी.
हम्म, हम्म,
त्यामुळे पहिल्यांदा काय व्हायचं, ऊस वेळेवर जात नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यांना जर पुढचं पीक घ्यायचं असेल तर ते पीक बुडायचं.
हम्म, हम्म,
पण आता प्रायव्हेट कारखान्यांची संख्या वाढल्यामुळं शेतकऱ्यांना हव्या त्या कारखान्याला शेतकरी ऊस देऊ शकतात.
हम्म,
परंतु सर त्याचा तोटा असा झाला म्हणजे सर जे कारखान्याचे FRP देतात त्यांच्यामध्ये त्या कारखान्याची मनमानी झालेली आहे सर.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्यांना पाहिजे तेवढा.
नाही, FRP तर केंद्र डिक्लेअर करतोय. जी FRP declare केली ती तर द्यावीच लागेल ना तुम्हाला.
हो सर, पण सर ती वेळेत भेटत नाही, कारण कायदा असं सांगतो की 15 दिवसात FRP जमा झाली पाहिजे, पण शेतकऱ्यांना ती भेटत नाही लवकर.
हम्म. बरं, ठीक आहे. मला एक सांगा, तुम्ही म्हणला की तुमची आवड म्हणलं तुम्हाला ते मासे पकडायला आवडतात.
मासे पकडा. हो सर.
कोणती नदी आहे तुमच्या गावामध्ये?
घोड नदी सर.
कुठं उगम पावते?
सर, घोड नदी आंबेगाव तालुक्यातील आहुपे म्हणून एक गाव आहे, तेथे उगम पावते.
बरं, कुठल्या नदीची उपनदी येते?
सर, भीमा नदीची उपनदी.
बरं, मग ही भीमा नदी पुढं कुठं जाते?
भीमा नदी सर, भीमा नदी आणि घोड नदीचा उगम सर दौंड तालुका आहे, तिथे सांगवी म्हणून गाव आहे, तिथे घोड नदी आणि भीमा नदीला घोड नदी मिळते आणि खाली मग ते असे सोलापूर.
हां हां,
डाव्या बाजूने मिळते की उजव्या बाजूने?
तर ते आग्नेय वाहिनी, भीमा नदी आग्नेय वाहिनी
भीमा नदीला डाव्या बाजूने मिळते की उजव्या बाजूने मिळते?
सर, ते डाव्या बाजूने मिळते.
नक्की.
हो सर,
तुम्ही कुणीकडे तोंड करून उभा आहे त्याच्यावर अवलंबून असेल ना ते.
का प्रवाहानुसार सांगताय?
प्रवाहानुसार सर.
<laughs> हे सांगाल
<laughs>
हो,
प्रवाहानुसार, बरोबर सांगितलं तुम्ही, व्हेरी गुड. हां,
thank you sir.
बरं, तिथं कोणत्या प्रकारचे मासे मिळतात? म्हणजे कोणत्या ह्याचे?
हां अच्छा सर, चिलापी जास्त प्रमाणात सापडते.
चिलापी.
हो सर.
चिलापी मूळ आपल्या देशातला मासा आहे का बाहेरून आणलेला मासा?
नाही सर, ती इन्व्हेजिव्ह स्पेसिस आहे. आपण ती म्हणजे मूळ तिचं ओरिजिन दक्षिण आफ्रिका आहे सर. हो
बरं, मग आपण ते इथं आणलेलं आहे.
सर, ते इन्व्हेजिव्ह स्पेसिस असल्यामुळे सर ते जास्त प्रमाणात त्याचं उत्पादन होतं, त्यामुळे भारतामध्ये सर 1952ला इंट्रोड्यूस केलं होतं.
हां, मग त्याच्यामुळे त्या बाकीच्या जे पूर्वी जे मोठ्या प्रमाणात बाकीचे मासे मिळायचे ते कमी झालेत असं म्हणतात.
हो सर, झाले, नक्कीच कमी झाले.
ठीक आहे.
तुम्ही BSc agri केलं आणि आता PSI होण्याचं स्वप्न आहे. PSIच का बरं? शेतकरी अधिकारी का नाही?
सर, PSI होण्यामागचं कारण मला असं वाटतं की जे PSI पदाचे जे वैशिष्ट्य आहेत, कामाचा अवकाश जास्त आहे, कामामध्ये विविधता आहे, तुम्हाला जास्तीत जास्त लोकांशी संपर्क साधता येतो, त्यामुळे मी सर PSI होण्याचं निवडलं. आणि मला असं वाटलं माझ्या शारीरिक आणि मानसिक क्षमता या पदाला न्याय देऊ शकतात, त्याचबरोबर सर रोजगाराची पण आवश्यकता आहे, त्यामुळे या तिन्ही गोष्टी मला त्या PSI पदामधून मिळत असल्या कारणानं मी PSI होण्याचा निर्णय घेतला.
PSI होण्यासाठी कधी पोलीस दलाशी संबंध आला का तुमचा?
पोलीस दलाशी नाही संबंध आला सर.
कधीच कुठल्या पोलीस स्टेशनला पण व्हिजिट तुमची कधी?
पोलीस स्टेशनला नाही, पण असे पोलिसांशी बोलणं वगैरे झालेलं सर, कारण आमच्या गावातीलच दोघं तिघं जण PSI झालेले, त्यांच्याशी बोलणं वगैरे होत असतं.
पोलीस दलाची हेरारकी सांगता येईल तुम्हाला?
हो सर.
सांगा बरं.
सर, सर्वात खाली पोलीस शिपाई, त्यानंतर पोलीस नाईक जे पद होतं ते आता रद्द करण्यात आलेले आहे.
बरोबर.
त्यानंतर वरती सर हवालदार, त्याच्यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक, त्यानंतर सहाय्यक निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, त्याच्यानंतर
सर्वोच्च पद कोणते?
Sir DGP.
कोण आहेत आता?
सर आता श्रीमती रश्मी शुक्ला यांची निवड करण्यात आलेली आहे.
त्यांच्या आधी कोण होते? कोणाकडून पदभार स्वीकारला त्यांनी?
त्यांच्या आधी सर श्री रजनीश शेठ होते.
रजनीश शेठ यांच्याकडून रश्मी शुक्ला यांनी पदभार स्वीकारला.
हो हो सर.
कोणत्या केडरच्या IPS होत्या?
सॉरी सर, आता काय आठवत नाही.
आठवत नाही. इंडियन पिनल कोड बद्दल ऐकले तुम्ही?
हो सर.
कधी आला इंडियन पिनल कोड अस्तित्वामध्ये?
सर, इंडियन पिनल कोड 1860.
आता नवीन नाव काय त्याचं?
सर, आता नवीन त्याचं नाव भारतीय न्यायसंहिता.
भारतीय न्याय संहिता.
न्यायसंहिता.
कधीपासून इम्प्लिमेंटेशन आहे तिचं? हे नामकरण कधी झालं आणि कोणत्या अधिसूचनेने झालं?
सर, आता 2023मध्ये ऑगस्टमध्ये पहिल्यांदा ते बिल मांडलं होतं. त्यानंतर नोव्हेंबर डिसेंबरचं जे अधिवेशन झालं त्याच्यामध्ये त्याला हे करण्यात आलं सर, मान्यता देण्यात आली. पण अजून ते म्हणजे इम्प्लिमेंटेशन त्याचं सुरू नाही झालं आहे सर.
नाही सुरू झालं नक्की?
हो सर.
आता जर FIR जर असेल तर FIR आता IPS अंतर्गत येईल का भारतीय न्याय संहिते अंतर्गत येईल?
सर, सध्या FIR IPS अंतर्गत, IPC अंतर्गत. हो सर.
नक्की? IPC अंतर्गतच येतोय.
हो.
काय FIRचा full form?
Sorry sir, IPC नाही, CRPC 154 sir.
<laughs> FIRचा फुल फॉर्म काय?
First information report sir.
चालेल, thank you.
हे तुम्हाला PSI व्हावं ही प्रेरणा कुठून मिळाली, माझा प्रश्न आहे फक्त. हा प्रश्न विचारला जाईल तुम्हाला. What motivated you to become a PSI?
नववी दहावीला असताना आमच्या गावातले दोघ जण PSI झाले होते, तर त्यांच्या शाळेमध्ये सत्कार ठेवण्यात आला होता तेव्हा.
हे लक्षात आलं माझ्या, तर ते हे व्यवस्थितपणे सांगा. ती ड्रेसची आवड आहे ते सांगण्यापेक्षा तिथून मला मूळ प्रेरणा मिळाली.
हां हां.
तुम्ही इथं का आलं, जसं ॲग्रीचं तुम्ही सिलेक्ट केलं का असं तुम्ही सांगितलं, तर चांगले चान्सेस आहेत तुमचे, चांगले चान्सेस आहेत. याच पद्धतीनं थोडंसं आवाजाची पट्टी अजून एक 10% वर घ्या थोडीशी.
लीड किती मार्काची आहे?
म्हणजे प्रश्नांची लीड पाहिली तर 27 प्रश्नांची, टोटल 54 मार्कांची लीड आहे.
आणि 54 मार्काची लीड आहे.
54 मार्क,
सर, काय तुम्हाला वाटतं, 54 मार्काची लीड म्हणजे चांगली आहे का?
खूप चांगली लीड आहे,
बरं, मी तुम्हाला सांगतो,
खूप चांगलं.
सिलेक्शन ठरलंय.
सिलेक्शन फिक्स आहे.
Thank you sir.
आणि मला तर इंटरव्ह्यू एकदम खूप चांगला आवडला.
अरे वा.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की आता सर फिजिकल किती आले?
फक्त
87.
87 आले. आता फिजिकलचे मार्क पकडणार नाही, त्यामुळं जेवढं काही इथून पुढचा तुमच्या इंटरव्ह्यूचं एक एक मार्क खूप महत्वाचा आहे.
महत्वाचा.
आता तुम्ही हा विचार करा की रँक कशी येईल.
हो सर.
54 मध्ये जर 30 इंटरव्ह्यूला आली तर सर रँक बसेल.
रँक बसेल, बरोबर आहे.